उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर व महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्यामध्ये जोरदार चुरस निर्माण झाली असून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सध्या प्रचारासाठी गावभेटीवर भर दिला आहे. असंच काल वाशी तालुक्यातील एका गावामध्ये गावभेटीला जनतेशी संपर्क साधत असताना सर्वसामान्य शेतकरी शिवराज नानाभाऊ नांगरे यांनी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना स्वकष्टाचे 10,000 रुपयाचा धनादेश निवडणूक खर्चासाठी भेट म्हणून दिला. ही दिलेली भेट पाहून ओमराजे भावूक झाले आणि म्हणाले की हे फक्त 10,000 रुपये नसून धनशक्तीविरुद्ध लढण्यासाठी मला मिळालेलं 10 हत्तीचं बळ आहे. यामुळं धनशक्तीविरुद्ध जनशक्तीचं एक पहिलं पाऊल असून या निवडणुकीत मी खंबीरपणे लढा देईल आणि या निवडणुकीमध्ये निश्चित जनशक्तीचा विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
थोडंसं साईड द्या जरा, एक मिनिट, थोडंसं साईड द्या जरा. हा, इकडे सगळे समोर.
कष्टाच्या पैशाने येस येतंय, मला काय काळजी करायची.